कसं आहे शेतकरी बंधूंनो, बघा आज आणि परत सांगलीवरनं सातारा जिल्ह्यात आलोय परत तुमच्या फक्त आग्रहा खातर. 8 फुटाची सरी, बरोबर 124 दिवसाचा प्लॉट, पाला काढून रेडी. आणि मागल्या वेळी आपण व्हिडिओ केलता तेव्हा 15 दिवस अगोदर व्हिडिओ केलता. आत्ता प्लॉटवर बरोबर 8, 1, 2, 3, 4, 5, 6, 7, 8, 8 कांड्या रेडी आहेत. बघा तुम्ही, पाला सुद्धा मालकांनी काढून रेडी केलाय. आज त्यांच्यासोबत बोलूया. नमस्कार सर.
नमस्कार सर. आज हा जो जो तुम्ही प्लॉट बघताय, ह्या प्लॉटला आपण आतापर्यंत 4 आळवण्या केलेल्या आहेत, 4 फवारण्या केलेल्या आहेत आणि 4 फर्टिलायझरचे डोस आतापर्यंत आपण टाकलेला आहे.
डोस टाकलेला आहे, बरोबर.
आता या प्लॉटला 124 दिवस पूर्ण झालेले आहेत.
बरोबर.
आता पाला वगैरे आपण काढून घेतलेला आहे. आता प्लॉट आता तुम्ही बघू शकता, 8 कांड्यावरती आता प्लॉट आहे आपला.
शेतकरी बंधूंनो, हे जे 4 फर्टिलायझरचे डोसेस आणि 3 आळवण्या आणि 4 फवारण्या जे तुम्हासनी या ऐकायचं आहेत, या प्लॉटमध्ये काय काय केलं आम्ही, हे पूर्ण तुम्ही व्हिडिओ Acharya agro services यूट्यूबच्या चॅनलवर जाऊन तुम्हासनी 100% व्हिडिओ, 6 मिनिटाचा व्हिडिओ आहे, 100% टोटल फर्टिलायझर, आळवणी, फवारणी काय काय केलं हे सगळं मिळून जाईल. तुमच्या आग्रहास खातर फक्त ह्या प्लॉटमध्ये परत एकदा आलोय. एवढं चिखल माखलेला असताना सुद्धा हा व्हिडिओ जर आवडला असला लाईक करा, शेअर करा आणि फॉलो करा.